Audio Jungle. Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पुणे महानगर नियोजन समितीच्या अधिकाराबाबत मागणीचा सूर. पुणे महानगर नियोजन समितीचे सदस्य वसंत भसे, दीपाली हुलावळे, सुखदेव तापकीर तसेच माजी सदस्य संतोष भेगडे इतरांच्या वतीनं महत्त्वपूर्ण मागणी करण्यात आली. त्यांनी पुणे महानगर नियोजन समितीचे अधिकार कायम ठेवावेत आणि नियमित बैठका घ्याव्यात अशी ठाम भूमिका मांडली आहे. त्यांनी आरोप केला आहे की राज्यघटनेने पुणे महानगर नियोजन समितीला दिलेले अधिकार प्रशासनाकडून दुर्लक्षित केले जात आहेत आणि या निष्काळजीपणामुळे वाहतूक व्यवस्था, रस्त्यांची स्थिती, घनकचरा व्यवस्थापन, पाणीपुरवठा, सार्वजनिक जागांचे अतिक्रमण, नदी नाल्यांचे संरक्षण, पर्यावरण संतुलन यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झाले असून संपूर्ण पायाभूत सुविधा कोलमडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर पुणे महानगर नियोजन समितीच्या कार्यक्षमतेसाठी आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी समितीच्या नियमित बैठकांची आवश्यकता आहे, असं त्यांनी अधोरेखित केलं आहे.
पुणे महानगर नियोजन समिती ही पी एम आर क्षेत्राची ज्या शासकीय आणि निमशासकीय संस्था काम करतात त्याच्यावरती वरिष्ठ बॉडी म्हणून हिची चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमध्ये निर्मिती झालेली आहे. परंतु दोन हजार एकवीसपासून आमची नियुक्ती झाल्यापासून आजपर्यंत एकही बैठक ह्या कमिटीची झाली नाही. त्यामुळं आज पुणे महानगर नियोजन क्षेत्रामध्ये जे विकास कामं चालू आहेत ती पूर्णपणे बेकायदेशीरपणे चालू आहेत आणि पुणे महानगर नियोजन समितीने जो पी एम आर डी एने जो विकास आराखडा तयार केला होता त्याला देखील या ठिकाणी कोर्टामध्ये स्टे आलेला होता या पी एम आर पुणे महानगर नियोजन समितीला अस्तित्वात न ठेवल्यामुळे.
तुम्ही काय कोर्टात गेलेले की याबाबत मुख्यमंत्र्यांशी काय संपर्क साधला?
आम्ही कोर्टामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांनी आम्ही आयुक्तांपासून क विभागीय आयुक्तांपासून सी एम साहेबांपर्यंत आम्ही पत्रव्यवहार गेले तीन वर्ष झाले पत्रव्यवहार करतोय, परंतु आजपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा मेलला उत्तर नाही, आमच्या पत्राला देखील आजपर्यंत उत्तरं मिळालेली नाही आहेत.
पी एम आर क्षेत्रामध्ये अनेक प्रकल्प राबवले जातात, त्यांचं काम देखील सुरू आहे. मात्र हे जे प्रकल्प राबवत असताना या कमिटीला विचारात घेतलं घेण्यात आलं नाही का?
आजपर्यंत एकही मिटिंग्स झालेली नाही आहे या पी एम आर क्षेत्रामध्ये जे जे प्रकल्प चालू आहेत त्यांच्या संदर्भामधले, आणि ही सगळे बेकायदेशीर ठरतात आहेत.
याबाबत तुम्ही कुठं गेले नाहीत का? या प्रकल्पांचे जे तुमचं याच्यामध्ये बैठक आयोजित करण्यात येण्यासंदर्भात काही?
नाही, आमच्या कमिटीला मिटिंगच कमिटीच्या आमच्या कमिटीचे अध्यक्ष सी एम साहेब आहेत, मिटिंगच सी एम साहेबांचाच टाईम मिळत नाही आहे मिटिंगला, त्याच्यामुळं आम्हाला त्या संस्थेचे कामकाज कसं चालू आहे तेच कळत नाही आहे.
संस्थाला या ठिकाणी नियोजन बैठक घेतल्या न मुळे याचं काही नुकसान झालं.
आज हिंजवडी असेल, खेड तालुका चाकण असेल, वाघोली असेल, इकडं हडपसर असेल किंवा इकडं सिंहगड असेल, या पी एम आरच्या कार्यक्षेत्राच्या बाउंड्रीवरनं पूर्ण ट्रॅफिकची समस्या आज या जाणवते. याचं मुख्य कारण महानगर नियोजन समितीच्या माध्यमातून याचा विकास कामं केले नाही त्याच्यामुळे होते. आज ही जी घनकचरा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हे जे सगळे प्रश्न उपस्थित राहिलेत, हे मूळ याचं कारण हे पुणे महानगर नियोजन समितीच्या मीटिंग्स आणि तिला ॲक्टिव्ह न केल्यामुळं हे आज प्रश्न सगळे भेडसावतात.
आता ही समिती ऍक्टिव्ह नाही, मात्र यातील जे निर्वाचित सदस्य आहेत, या सदस्यांचे सदस्यत्व पद सुद्धा रद्द झाले. आता केवळ सहा सदस्य उरलेत. आता एकूणच काय वाटतं, पुन्हा ही कमिटी कार्यान्वित करावी?
नाही, ही कमिटी घटनेमधून तयार झालेली कमिटी आहे. हिला कार्यान्वित ज्याप्रमाणे रा रा विधान परिषदेचे सदस्य निवडले जातात तशा पद्धतीने हिचा कार्यकाल हा कंटिन्यू सायकलच्या चेनप्रमाणे हा चालू राहतो.
परंतु यातील जे महानगरपालिका क्षेत्रातील जे नगरसेवक असतात त्याचे ते सुद्धा याचे सदस्य असतात, त्याचबरोबर नगर परिषदांचे सुद्धा असतात आणि ग्रामपंचायतीचे सुद्धा असतात. मात्र यातील ज्या मुख्य प्रशासकीय यंत्रणा आहेत नगरपालिका आणि नगर परिषद यातील जे सदस्य ते ठिकाणी प्रशासक आहे, परंतु उर्वरित ठिकाणी ग्रामपंचायतीचे सदस्य आहे. मात्र या बाबत आता प्रशासनाने काय भूमिका घेतली पाहिजे, कारण तुम्हाला अजूनही विचारात घेतलं जात नाही.
आमची मीटिंग्स घेऊन आम्हाला पुणे पी एम आरच्या कार्यक्षेत्रातल्या विकास कामामध्ये या कमिटीला सामावून घेऊन पुढील विकास कामे करणं हेच इथून पुढील काळात करणं गरजेचं आहे.
परंतु प्रशासन आपल्या भूमिकावरती ठाम जर राहील तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे याबाबत?
आम्ही न्यायालयामध्ये दाद मागणार.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.